Vikhe Thorat या दोन घराण्याभोवती अहिल्यानगर जिल्ह्याचे राजकारण फिरत आलंय. शरद पवारांनी विखे विरोधात आपली ताकद लावली तर थोरात यांच्या कन्येबद्दल झालेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे विखे पाटील यांना धक्का बसेल असं बोललं जात होतं. विखे विरुद्ध थोरात असाही संघर्ष इथे उफाळून आला. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील विधानसभेच्या 12 जागेवर काय होणार, इथे पवार प्लस थोरात ही ताकद विखेंना शह देणार, या कोणत्या जागा कोणाच्या बाजूने असणार अशा चर्चा झाल्या आणि प्रत्यक्षात नेमकं काय घडलं हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शिर्डी विधानसभेत भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध काँग्रेसच्या प्रभावती घोगरे असा सामना रंगला असला तरी खरी लढाई विखे विरुद्ध थोरात अशीच झाली. शिर्डीमध्ये थोरात यांनी लावलेली ताकद आणि प्रियंका गांधींची सभा यामुळे सामना चुरशीचा झाला. त्यात राजेंद्र पिपाडा यांनीही घोगरे यांच्या मागे सगळी ताकद लावली होती, तरी मतदान विकासाच्या मुद्द्यावर झाल्याचं पाहायला मिळालं. विखेंनी मतदारसंघात केलेली पाणी, रस्त्याची कामे यामुळे इथे राधाकृष्ण विखे पाटील यांचं पारडं सुरुवातीपासूनच जड असल्याचं दिसलं. विकास कामाच्या जोरावर याही वेळेस विखे पाटलांचं लीड नेहमीप्रमाणे वाढतच गेलं आणि काँग्रेसच्या प्रभावती घोगरे यांचा दारुण पराभव करत नामदार विखे पाटील यांचा दणदणीत विजय झाला. संगमनेरमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात एकतर्फी निवडून येतील असं सांगितलं जात होतं. इथला सामना बाळासाहेब थोरात विरुद्ध शिंदेचे अमोल खताळ असा असला तरी मुख्य लढत विखे विरुद्ध थोरात अशीच होती. थोरात यांनी शिर्डीत विखेंसाठी ताकद लावली तर विखेंनी संगमनेरमध्ये फिल्डिंग लावली. प्रचार यंत्रणेपासून सगळ्याच पातळीवर विखेंनी इथं ताकद लावली होती. याच मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे यांनी घेतलेल्या सभा चांगल्याच गाजल्या, त्यामुळं थोरात यांना यावेळी प्रत्यक्षात मैदानात उतरावं लागलं. इतक्या वर्षापासून मतदारसंघावर असलेला होल्ड, न केलेली विकास कामे ही नाराजी मतदारांनी मतदानातून दाखवून दिली असं बोललं जातंय. थोरात यांनी डिवचलेल्या सुजय विखेंनी सुद्धा दाखवूनच दिलं की बाळ हट्ट पण कसा असतो आणि टायगर अभी जिंदा है. थोरातांच्या बालेकिल्ल्यातच थोरातांना पराभवाला सामोरे जावे लागले. याचबरोबर अहिल्यानगर दक्षिणमधील पारनेर मतदारसंघ, या मतदारसंघातही खासदार निलेश लंके यांच्या पराभवासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी चांगलीच फिल्डिंग लावल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. अहिल्यानगर दक्षिणमधील पराभवाचा वचपा काढण्यासाठी इथं अजितदादा, विखे पाटील व विजू आवटी यांनी एकत्र येत काशीनाथ दाते यांना पाठिंबा देत राणी लंके यांचा पराभव केला. येथे सुद्धा डॉक्टर सुजय विखे हे किंगमेकर ठरले. या तिन्ही जागेवर दणदणीत विजय मिळवत अहिल्यानगरमध्ये फक्त विखे पॅटर्नच चालतो हे विखे घराण्याने दाखवून दिलं. महायुतीच्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.